19वे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा विरारमध्ये दिनांक 13 व 14 जानेवारी रोजी होणार असून या संमेलनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शनिवारी होणार आहे. जागतिक मराठी अकादमी व विवा चॅरिटेबल ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमाने आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने 19वे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा जुने विवा महाविद्यालय विरार येथे दिनांक 13 व 14 जानेवारी रोजी होणार असून संमेलनाचे अध्यक्षपद जपानचे आमदार योगेंद्र पुराणिक भूषविणार आहेत. या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील हे उपस्थित राहणार असून संमेलनाचे स्वागताध्यक्ष वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर असणार आहेत. विरारमध्ये 2 दिवस आयोजित केलेल्या या 19व्या जागतिक मराठी संमेलनात निरनिराळ्या सत्रांमध्ये देश विदेशातील अनेक मान्यवर व्यक्ती सहभागी होणार आहेत.